या बातम्यांचे प्रायोजक आहेत Purushottam Narayan Gadgil jewellers.
An exclusive collection of gold jewelry by P N G.
ताज्या बातम्यांसाठी पाहत
एकनाथरावांना मला सांगायचं आहे, नाराज अजित पवारांनी सर्वांसमोर सुनावलं. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या गौरवशाली महाराष्ट्र दोन हजार पंचवीस या कार्यक्रमात राज्याच्या आजी आणि माजी मुख्यमंत्र्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला विरोधी पक्षातील माजी मुख्यमंत्री गैरहजर होते. त्याचबरोबर माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील अनुपस्थित होते. शिंदे यांच्या अनुपस्थितीवर अजित पवार यांनी नाराजी व्यक्त केली. काय म्हणाले अजित पवार? एकनाथ शिंदे यांचे प्रतिनिधी म्हणून या कार्यक्रमाला परिवहन मंत्री आणि शिवसेना आमदार प्रताप सरनाईक उपस्थित होते. हा धागा पकडून अजित पवार म्हणाले की एकनाथरावांनी मला सांगायचं आहे की येऊ शकला तर प्रतिनिधी पाठवू नका. मी प्रताप सरनाईक यांच्यावर नाराज नाही. आम्ही राष्ट्रवादीमध्ये एकत्र काम केले आहे. असं सुरू असलं तरी प्रत्येकजण प्रतिनिधी पाठवत जाईल. हा माजी मुख्यमंत्री यांचा सत्कार आहे. तेरा कोटी जनतेच्या प्रतिनिधित्व केलेल्याचा सन्मान आहे. त्यामुळे ज्याचा आहे तो त्यानेच स्वीकारला पाहिजे, असं अजित पवार यांनी सुनावलं. जे आले नाहीत त्यांचा दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही या कार्यक्रमात बोलताना जे माजी मुख्यमंत्री आले नाहीत त्यांच्याबद्दल वक्तव्य केलं. सगळेच माजी मुख्यमंत्री आले असते तर आनंद झाला असता, कारण हा राजकीय मंच नाही. जरी हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यक्रम असला तरी हा गौरवशाली महाराष्ट्राचा सत्कार आहे. त्यामुळे जे आले त्यांचा सत्कार आहे, जे नाही आले त्यांच्या मनातून सत्कार आहे, असं फडणवीस म्हणाले. फडणवीस यांनी हा टोला कुणाला लगावला? शरद पवार, उद्धव ठाकरे की एकनाथ शिंदे ही चर्चा मात्र सुरू झाली आहे.